अगं आई ग, पहिले डांबरी रस्ता होता, आता पायवाट करून सोडली. एवढे बेकार दिवस आले या गावात, अवघड आहे रे देवा. तरी म्हटलं गावात आल्यासारखं वाटाणा सुद्धा मला. जातानी कसं गाव सोडून गेलो ते ना आई, आता मला असं गाव भकासपूर झालंय. म्हणून तो तिकडं त्याच्या हाय बाईचा बंगला होता, तो पाडून टाकला वाटतं. मरू दे, ती मारायवर टेकली होती पार, गेली का हाय अजून. आई ग, पक्क जड झालंय मला.
खोडक्या काय एवढं खास नाही, रोटा मारेले ना येड्यावाकड्या थोड्याशा निघाल्या तर तेवढंच जाळायला काम येते, पाणी तापायला. मका टाकेले बिया वाटत आहे मध्ये हे करायचं परत. बाई पोर कोणाची गाड्या पायल वाटत ती म्या. अय पुरी अय, काय ग कुठं चालली इकडं?
इकडे घरी चालले काय हो?
घरी?
हा.
इकून कोणी कोण आली?
माहेरून.
इकडं कुठं चालली?
अहो पिनू तुंगार नाही का, त्यांच्या घरी.
हा, त्यांच्या घरी?
हा.
त्यांच्या घरी काय कारण?
कार्य नाही काही. अहो मी याची कारण बी नाही काही.
कारण काय? हा, मग
आता माझं घरच ते म्हटलं मला यावं लागलं.
घर?
हा.
तो पिण्या कोण आहे?
नवरा ना माझा.
तू पिनूची बायको आहे?
हा.
तू तर वर्षापासून दिसत नाही मला.
नाही, मी निघून जायला ते.
का बरं ग?
असंच भांडणं झाले होते आमचे.
तो बापाने कसं दिलं ग त्या घरामध्ये?
काय सांगा त्या त्या दिलं ते दिलं.
अगं इतकं नालायक घर आहे ना, त्यांशी ना आजूबाजूचे लोक कोणीच बोलती नाही. इतके खोटशाळ लोक आहे ना ते. तुला सांगते ना, आपण आता कोणी आई बाई आली वाटाने बरं वाईट विचारितो का याचं त्याचं धुवीत बसवतोय आपण, सांग बरं.
नाही ते बरोबर आहे.
त्यांच्या नुसते शनिवार आहे तो अरे पोटामध्ये ग, आपलं असं तोंड जरी हल्लं नुसतं असं काना जरी आमचंच बोलती आमचंच बोलती, त्यांच्या नुसतं ते पाप करीत आणि त्यांना त्यांचंच पाप दिसत, ते आपल्याला पाप लावित आहे.
मग ते तसंच. अहो मग तसंच झालं ना.
हां
मा सासू मला मारायची, सासरा मारायचा, नवरा तर दाडाचा नव्हता बेवडा, कुठे दारू पिऊन पडायचा.
हां,
मा बापाने दिलं एवढं फसलं, माझा बाप लय रडवतो आता. पण आता मी ना मा बापा का पाहूनच परत आली.
तो बापाने तपास नाही केला का आजूबाजूला?
नाही तपास काय करणार आता, मा बापाच्या मागं कोण नाही. माझ्या आई लहानपणीच वारून जाईल होती, मी लहान होते तेव्हाच.
हा काय? अगं पण आयुष्याचं वाटोळं झालं ना, इतके बेकार लोक आहे ते पैशासाठी ना, तुला सांगते मोरीत तोंड घालते.
हा मग तर तेच ना, मा बापाने लग्न करून दिलं त्यांना, सोन्याच्या अंगठ्या केल्या, ते लालचला आले.
हां, तुही सासूला तर घोरपडीवाणी काच बळ आहे काय माहिती, रातची झोपती का नाही झोपती, दिवस उगवतो तशी झुलती झुलती नुसती पळती व नुसती पळती व. आणि तो सासरा तर ना तुला सांगते नुसता ये मूल गेला का मुलाचं शेपूट धरून मागं चालतो, मुलंही तसाच आहे त्याच्यासारखाच अगं.
हा ना.
हा.
तुम्हाला लईच माहिती होतं, मग तो आम्हाला सांगायचं ना.
अगं बाई, कोणाचं म्हणताय ना, घडत असलं तर मोडू नये, मोडत असलं तर घडू नये. आमचं जर माहिती झालं असतं ते इतके नालायकाच्या पुढचे तुला सांगते. जर माहिती झालं तो आहे ना बिल्ली मांजरीवाणी ना तुला सांगते. आता आपण असं बोलतोय, आपण मस्त नजर आपली अशी इकडं तिकडं फिरती, पण आपल्याला काय माहिती कोण कोणी कोण आलं कोण कोणी कोण आलं. तो असा ना त्या एखाद्या चोरट्या बामट्यासारखा असा पाठी मागून येऊन गपचीत बसतोय असा.
हा का? जर तेव्हा तुम्ही तेव्हा सांगितलं असतं तर आज माझ्या आयुष्याचं काला वाटोळं झालं असतं.
हा. नाही बाई, आम्ही त्यांचं थोबाड सुद्धा पाहते नाही तुला सांगते.
मग आता सांगून काय उपयोग आहे? येऊ का?
बाई पण मग अगं कोणी आणून घालाय नाही आलं का?
अहो मा बापाची एकटी वाट कुठं आणून घालायला लावी त्या, भाऊ नाही मला, एकुलती एक पोरगी आहे मी त्यांना.
अगं झालं पण कोणाला तरी घेऊन यायचं, लय बेकार लोक आहे ते. हा.
जाऊ द्या आता, रडत पडत दिवस काढील, मग काय करणार आहे.
तू खंबीर वाग बाई, तू खंबीर जर नाही ना वागली तो नाण्याचं चालणं होईन पाय बाई.
नाही नाही, आता मी तिला आहे ना अशी वटणीवर आणते ना का पा तुम्ही नाही नाव लावलं अर्चना तर काय.
कारण ती कशी आहे, लय गोर पडय तुला सांगते ना, इतक्या तिकून इतक्या तिकून वरून लोकायला लय तोंड चोपड्या गोष्टी करी ती.
हं? नका तुम्ही ना काळजी घ्या, आता मी आले ना मी बरोबर त्यांचं पुरं.
हा. ए बाई, मी बोलले तू अशी पण मानाव नको सांगू बर का.
नाही नाही, मला तुमचं नावच आठवत नाही तर सांगू कुठून.
हा. तेच तर म्हणले, नाही तर मग ती म्हणशील आधीच तर आमच्यावर लय त्यांच्यावाला खार आहे.
नाही नाही, येते मी, नका टेन्शन घेऊ, काय नाही सांगणार मी.
हा. जाय बाई, पण सुखी राय ग बाई.
हा हा, टाइम भेटला तर येईल तुमच्या का बसायला.
हा. नाही बाई, मा का अशी बसाय नको येऊ आमच्या घरी. नुसतं असं कोणी आलं ना त्यांना लय पालथडा बाई तुला सांगते. असं कोणी आलं ना तरी पण तिनं शिकवलं, तिनं सांगितलं तेवढंच आहे त्यांना. त्यांना नुसतं ते पाप करते आणि त्यांना दुसऱ्याचं पाप दिसतंय.
बरं बरं, येते मग.
फक्त कोणी नसलं तर मग आली दोन शब्द बोलली तर काय नाही ग बाई.
हा हा, चालेल.
हा ये मग.
हा.
सोन्यासारखी पोर जाईल लोक बाई ये. त्यांना लोकांच्या लेकराची किंमत नाही, नुसता पैसा पैसा पैसा. मी पुचाकल्यावर का गतुड संघ नेणार आहे काय माहिती. पावड्यानं पैसे वडी त्या, पावड्यानं डाग वडी त्या, पण पुचाकल्यावर तेवढे संघ नेले तर उपयोग आहे त्याचा, नाही तर काय उपयोग आहे. हा सगळं राहीन ठेवल्या ठिकाणी लोकांच्या लेकराला गांजी त्या रांडखीची.
बाई या गावडीला काय झालं काय माहिती. त्यांना म्हणले डॉक्टर तरी पाहा तिला. येऊ राहिले डॉक्टर घेऊन. कधी येतं काय माहिती, पावसात उभी. अ अर्चना,
काय हो?
तू अर्चनाच आहे ना?
हा.
पिनूची बायको.
हा.
बाई तुला दिवसांनी दिसली मला.
हा, मीच लय दिवसाने आले ना म्हणून लय दिवसाने दिसले.
का ग, एवढे दिवस कुठे गेली होती?
माय रे.
एवढे दिवस?
हा.
मला वाटलं तू आता कायमचीच निघून गेली का काय.
नाही, विचार तर तोच होता, पण आले परत मा बापाचा विचार करून.
हा. हा का?
हम्म.
इकडे तर सासू सासरे चांगली पोरगी पाहू राहिले तो नवऱ्याला.
हा
हा, मला सांगितलं तर माहेरचे कोणी असेल तर सांग म्हणून.
हा का?
हा.
बरं बरं, आले मी आता, पाहते ना कशी पोर पाहते. का वहिनी?
हा.
पण तुम्ही का बरं असे उभे राहिला इथं?
अगं आजारी झाले मी थोडीशी, सर्दी खोकला झाला मला.
हा का? पार मफलर बिफलर बांधून बसल्या ना.
आता हे गारव्याच्या वारा येतं ना, त्याच्यामुळे मफलर बांधली.
तात्या बरे आहे का?
हा, बरे ना.
बाई तात्याला जीव लावायचे का हो?
मग तुला लय जीव लावायचे ते.
पोरीसारखंच म्हणायचे मला. जाऊ द्या.
हा ना. मी काय म्हणते, तो आता नवरा लय येडा दिवाना फिरत होता, तू गेली तशी.
कुठं?
कुठे जायचा, कुठे उठायचा.
ते होतच का हो बाणात?
आणि येडेवाणी नुसतं बरमळायचं, मा का आलं का?
हा का?
हा.
नाही तर लग्नाच्या आधी कुठं बाणत होतं आणि लग्न झाल्यावर कुठं बाणत होतं? आम्हाला लोकांनी सांगितलं नाही, फसली गंमत आमची.
नाही, लग्नाआधी चांगला होता, पण लग्नानंतर लयच येडवाणी करायला लागला होता तो.
बरं चला येऊ का? तुम्ही लागला दुखावरच्या खापल्या काढायला.
हा, ये मग काय.
हा या घरी आल्या तर.
हा हा. बाई वर्षानंतर आली, हिला हिची सासू घरात घेईन का? हा, सासू जाऊ दे, पिण्या घरात घेतो का नाही तिला? बरं बाई, चाललंय तिचं सुखासुखी. जाय. हे कधी आता काय माहिती दवाखान्यात डॉक्टर घेऊन त्या वासराला दाखवायचं, मला जायचं दवाखान्यात. माणसाचं असंच फोन करून तरी पाहते.
बापरे, कसे रस्ते करून ठेवले पर बया ग. इकडे तर कुलूप लावले दाराला, तिकडून आतून लावलं असन. कुठं जाऊन बसले असन काय माहिती. वावरात जायला असन. पिशी ना इकडे ठेवी ते आणि वावरात जाते. ऐक ते क लागली ग ते पिसोडं घेऊन. वावरात जावं लागलं इथून तिथून एवढं पायी पायी चालत जायचं.
अरे काय झालं? अरे आरचीला लई दिवसा पाहून पाहू राहिलं, वर्ष झालं तर आरची कुठं भेटाय नाही बीन, कोणी म्हणा नाही बी, इडं भेटली होती तिडं भेटली होती. काय सांगावा, हिला पाहू पाहू तर मा डोकं असं मॅड होऊन गेलं, फार डोक्याचं खोकं झालं. हं? आणि घरचे मस्त पुरी दाखविते आहे तर लोक लगेच तिरस्कार करते, अहो याचं पहिलंच लग्न व्हायला होतं, ती पोरच वर्षा पाहून निघून जायले म्हण कुठं, आणि कुणी तर पुरी द्यायना. हं? आईला आता पिण्या तो परपंचाचं वाटुळं झालं रे, वाटुळं झालं, काही काही खरं नाही. आगारच्या तू स्वप्नात आली, पाहून तुला गा मग धुंद झाली. आरचे तू ये ना ग, भेट मला दे ना ग. आरचे तू ये ना ग, भेट मला दे ना ग. आरची तू स्वप्नात आली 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 आली. पाहून तुला मुकुदंद झाली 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 झाली. आजचे तू ये ना ग, भेट मला दे ना ग. आजचे तू ये ना ग, भेट मला दे ना ग. पाहून मक धुंद झालो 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 झालो.
2-3 वावर पार केले. हा बाबा हा इथं बशील वाटतं. हेच आहे का काय? एक तर लय दिवसांनी पाहू राहिली. काय हो बाबा तर शॉकच झालाय डायरेक्ट.
कोण आहे तू?
मी कोण आहे असं विसरले का?
अगं कोण आहे तू? मी तर आजच पाहिलं, लय दिवसातून बाई मळ्यात भेटली.
बाई मळ्यात भेटली?
हा, आता इडून जाणार येणार या भरपूर येत्या ना, अशी तो सारखी काय भेटली नाही म्हणून पाहिली.
जिच्या संग एक वर्षापूर्वी लग्न केलं होतं का ती मीच आहे.
हा म्हणजे आरची काय?
हा.
काय झालं तुझ्याच मुळे आहे ना माझं डोकं असं मला माणसं ओळखू येईना, काहीच व्हायना, डोकंच कामातून गेलं.
दृष्टीच भूल झाली.
हा असं झालं.
का बरं?
काय झालं काय माहिती आता, काय काय ग्रेमान बिंगले का काय, का मेंदू एका जाग्यावर नाही राहिला, काहीच समजाना. फक्त काळजी, तुई वाली काळजी.
तो होता का? तो होता का मेंदू पण?
मेंदू असल्याशिवाय डोकं राहिलं का?
नाही दोन राहत्या ना.
हा एक हाय बरा आहे अजून.
काय करू राहिली इथं?
इड बसलो बाई तू चिंता करीत. आणि आरचे असं काय माहिती, अगं आपल्या लग्न होऊन किती दिवस झाले, वर्षे झालं आणि तू निघून गेली. आज माया तोंडा पुढे दिसली, इतकं तुला शोधित हिंडलो ग, शोधित हिंडलो.
हा मा बापाच्याच घर होते, कुठं नव्हते गेली मी.
पार माझ्या जोडीदारांच्या गळ्यात गळा घालून रडलो आरचे, रडलो. इकडं दिसल का इकडं दिसल, कुठंच आरची दिसाना. आज पाय तू आली तर माझं मन नुसतं असं फुलासारखं फुललं का डोळ्यासामनी दिसली बा असं.
बर अजून काय? एवढंच होत
काय नाही बाई, हा एवढंच काय सांगती. बरं तू इतके दिवस कुठं होती?
मा बापाच्या घरी.
आणि तिडच राहिली का?
हा, मग कुठं जाणार आहे?
अगं काय पोर होती, हं? इकडं आली तेव्हा अशी होती, हं?
तुमच्या काळजीनेच वाळले.
एवढी
तुम्ही जेवढं हाणलं होतं ना मला, त्याच्यानंतर मी अशी झाली.
हा. अगं काय आणलं, मला का वाटतं का तुला मारावा?
मग कशाला दारू प्यायचे एवढे?
अरे जाऊ दे, तू जशी गेली ना तर माई दारू सुद्धा वर्ष झालं सुटूनच गेली बाई.
आणि तुमच्या आईबापांनी मला लय छळलं होतं.
हा राग त्यांचाच होता तुला, माझा नव्हता लय राग होता पण या बाई जाऊ दे, या बाई त्यांचे काय 3.5 दिवस राहिले.
तुमचा बी होता. आता कुठे गेली?
त्यांचं काय मन, आता कुठे गेले? मला पोर पाहिला.
अयो, मग मी जाते घरी परत.
कुठं?
माझ्या बापाच्या.
अगं बाई पोर पाहायला गेले गोष्ट खरी.
हा.
त्यांनी मला आज पोत 5-6 पुरी दाखवल्या.
मग करायची नाही एखादी गेली नाही का?
करायला पण लोकांनी दिली पाहिजे ना.
का बरं देत नव्हते का?
अरे काचे द्या त्या घरी येऊन जात्या आणि दुसरा पुढं भेटला का त्यांनी जर सांगितलं कुठं आलते मा पाहुणे म्हणून अमक्या अमक्या ठिकाणी का पिण्याचं पुन्हा मा पाहुण्यांचा फोनही नाही वाकाराही नाही बोलणंही नाही.
येता आमच्या संग झाला असतं तर मी लय दुसऱ्या ठिकाणी सुखी राहिले असते.
नाही आता कसं तुझं नशीबच माझ्या घरात आहे.
फुटलं ना.
आज काही नाही फुटलं, व्यवस्थित राय बाई. काय करते कोणाच्या नादी लागत. हे आज पोर पाहायला गेले ते उद्या जर ते पाहुणे यायचे ठरले तर एका माय भाऊ बंद काही एक तर लई खोडीचे.
मला एक सांगा, मी जिवंत असताना तुमचं दुसरं लग्न होईल कसं?
अरे खरंच तेच झालं रे, वळूच नाही राहिलं.
हा, कसं होईल? तुम्ही एखाद्या पोरीचा नाश केला आणि तुमचा कोण नाश करणार नाही का?
करणार आहे मग.
आणि मग?
अहो देव वरून पाहणारच आहे ना, ते तर आहेच.
हा मग बरं आहे. सुधारले का नाही का? हाय तसेच आहे?
नाही सुधारलो आता, काही नाही. दारू सोडून दिली, जोडीदारांचे नाद सोडले. बस बस.
मग बसणारच, इडून तिडून पाय आले मी.
नाही बस ना, मी बसतो दगडाव बस. बर मग बरी ना तब्येत बिब्येत तुई?
मी लय सुखी आहे खाऊन पिऊन दोन घास. तुम्ही बरे आहे का?
आयलं होय आईला काय तू पाहिली तर माय ना, म्हणजे एवढी भूक लागेल होती, जेवण पळालं यार.
पळालं का?
हा ग, तोंडात घास टाकला का ते घासही बिंगायचा, पाणी गिळण.
अजून?
अरे भाकर लवकर टायमिंग मिळन.
दारू जिरत नसन.
अरे दारू तर पेलूच नाही. तू गेली ना 4-5 दिवस फुल झालो असा, आणि पाचव्या दिवशी पाहून असं आतुरना उठून बसलो. माझ्या आजची कुठं असल, माझ्या आजची कुठं असल, माझ्या आजची कुठं असल, असा गणगण करीत बसलो. तशी दारू सोडून दिली.
बरं झालं दारू तर सुटली.
बर का आजचे दारू सुटली, माई दलिंद्रीच गेली.
हा का?
हा.
मला एक सांगा, तुमच्या आईबापाचं तर लय नाव मोठं होतं, तुमच्या आईबाप तर लय सज्जन, मग का तुम्हाला पोर भेटाना?
अरे मोठं तेवढं नाव खोट का बेताना म्हणजे काच कोण त्यांना भजत आहे ग.
अहो तुमच्यासारखे खोटाडे लोक साऱ्या दुनियेत नसतील.
अय मी नाही ग खोटा, मी नाही.
मला राहू द्या, काही सांगायची गरज नाही, सगळं ओळखून बसले मी, कोण कसं आणि कोण किती धुतला तांदळाचं आहे बरं का.
मला ना सांगायची गरज नाही, ते जाऊ द्या, ते सोडा. तुमच्या तुम्हाला भाकरी घालीत नव्हते का?
अगं काय भाकरी घालायची, भाकरी घालून पण मग मला तोही चिंता ना ग.
नाही एवढे झुकले ना सुरले पार म्हणून म्हटलं.
अरे जोंगळा झालो म्हणजे काय झालं माहितीये का, आई अशी कामाला गेल्यावर थकून यायची, सकाळच्या भाकरीन कालवण संध्याकाळी खायची.
बरोबर आहे, तसंच पाहिजे होतं तुम्हाला. आई तर कुठे गिळवत होतं नाही तरी मी होते तर किती राबू राबू घ्यायचे, किती हाणायचे मारायचे मला.
अगं असं मला माहित नव्हतं ना तू निघून जाशी.
हा ना, लोकांचं पोर म्हणजे खेळणं, आपलं ते सोनं.
अरे म्हणलं 4 दिवस जाईल, राग शांत होस तो निघून येईल, पण काची बाई तर गेली तर काळं तोंडच केलं.
हा नाही, मी नाही काय केलं, तुमचं काय तोंड करून गेले ते.
आमच्या तोंडावर तर तो डांबरच फेकलं.
हा मग नावाची आरची मी.
हा मग तेच ना, मग जे दोन पाहुणे पाहायला यायचे ते भाऊ बांधांनी रस्त्यावरूनच मांग परतावले. असे तर लई ना खोडीचे इड लोक.
बरं आहे तुमचं. बरं आता राहायचं का जायचं?
नाही ना राय ना बाई, अगं आपण ना मी ना तुझ्यासाठी वायला राहील बा आई बापातून.
खरं का?
हा जाऊ दे, मी खरंच वाई टाकलो त्यांना बी.
खरं का? हा ना, बरं आहे बरं आहे.
हम्म. तुझ्यासाठी ना यांच्या खोलीत राहू म्हातारा म्हातारी ते अंग राहून देऊ.
आणि तसं मी काय म्हातारा म्हातारी चढ करायला नाही येईल, मी माझा स्वतःचा संसार करायला येईल.
पण आली ना 4-8 दिवस राय म्हातारा म्हातारी मध्ये, आणि मग आपण तुला नाहीच वाटलं हे सांभाळ, लय चिडचिड करते ना, मग तुला वेगळी खोली देतो. मग काय सांगू.
चला मग घरी
हा चाल ना मग, चाल मला थोडस जेव घाल.
जेव घालू का?
हम्म.
तुमच्या थापून नाही गेले काही?
काय माहिती मी अजून पाहिलंच नाही या बाई, 2 वाजले तरी पाहिलं नाही टोपल्यात काय न काय.
हा ना, तिथं लय चुंबडी सुगरण, हेच नको न तेच नको. हा आता काय झालं मग?
आता ते कसं आहे, तू आली ना तू गावा संग संग आहे ना किडे रगडाय बसली अशी, मला लय बोलता येणार नाही.
हा मग आता मी पहिल्यासारखे ना राहिले, आता भरभक्कम होऊन आले मी. मला कसं काय करायचं सगळं माहिती आहे आता.
हा जाऊन दे, नको राग भरू.
नाही तुम्हाला सुद्धा सारखं सरळ करेल तर नाव नाही सांगणार आरची. चला घरी,
हा चल.
तुम्हाला इंगण दाखवते आता माझं.
हा इंगा दाखव, मी आत येतो, तू चाल पुढं. आता हिलाय ना, ही जरी लई वर्षाना कवाय ना आली ना, हिना किती आम्हाला छळेले, आणि ही वरून म्हणती तुम्ही मला छळावलं, सासू सासऱ्यांनी छळावलं, पण हिलाय ना आता आली ना आता लई गोडीत घेतो, आणि हिचा असा कुच्चा मोडीतो ना, मला पिनू तुंगारच म्हणते. मग चाल घरी आता.